सर, माझं आत्ता बकासूरवर एवढं प्रेम आहे ना, म्हणजे बकासूरचं मला गावात सुद्धा बकासूर म्हणूनच ओळखतात.
हा. होय.
हा.
हा आम्ही गणपती आमच्या घरी बसवला होता.
बर.
आणि हा गणपती बकासुर टाईप आणि हा गणपती.
कधी? मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी.
आज म्हणजे सगळ्यांची इच्छा आहे की बकासूरने हॅट्रिक करावं, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही करणार ना, 100% सर्वांच्या आशीर्वादाने हॅट्रिक करणार.
मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या जनतेच्या मनातील हिंदकेसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये तुम्ही पाहू शकता हे दोन बकासूरचे फॅन्स आलेले आहेत आणि त्यांनी एक कटआउट बनवून आणलेला आहे. हा बघू शकता, हा बॅनर आहे, कसा सुंदर बनवला आहे. कोणी बनवला आहे, काय बनवला आहे ते विचारूया. दादा, तुमचं नाव काय?
संकेत धुमाळ.
गाव कुठलं?
सोनके, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं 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 काय सांगाल, का हा बॅनर का बनवला आहे?
हे प्रत्येक मोठ्या हे मानाच्या मैदानात आपण असं करून नवीन काहीतरी करून आणत असतो.
बरं बरं मागच्या वेळेस पण हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानात पण तुम्ही हे केलं.
कंटिन्यू तेव्हा बी आणलेलं आपण करून.
हां, आणि विशेष म्हणजे हा कटआउट बनवत असताना याच्या खाली काय लिहिलंय?
साहेब लिहिले.
साहेबच का लिहिलं?
हे राहुल गोरेंना पदवी दिल्यामुळे बैलगाडी क्षेत्रात ह्या नावाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही आजचं मैदान.
बर. बरं. आणि ही क्रिएटिव्हिटी म्हणजे गोटचा सर्जा आणि बकासूर आहे आणि पाठीमागं जो डोंगर दाखवलाय तो कुठला फोटो आहे?
सर्जा. तर मागच्या वेळेस पेडगावचंच आहे.
पेडगावचाच आहे.
हा.
बरं. आणि तो कटआउट करत असताना अशी क्रिएटिव्हिटी, पाठीमागं महाराष्ट्राचा नकाशा आहे.
महाराष्ट्राचा म्हणजे किंग आहे ह्यो सध्याचा.
होय. बर, म्हणून
ह्याशिवाय बैलगाडी क्षेत्र म्हणजे रोज हे नाव येतं.
बर. तू व्यवसाय काय करतोस?
आपलं फ्लेक्स प्रिंटिंगचं दुकान आहे शॉप पिंपळमध्ये, नाथसाहेब फ्लेक्स प्रिंटिंग.
कुठं? पिंपोडमध्ये. बरं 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 आणि आज काय अपेक्षा बाळगून आलायस?
आज एक नंबर करावा ही अपेक्षा आहे.
हीच अपेक्षा आहे. बरं.
हो.
दाखवला का मोहिल शेटला कटआउट बाकीच्या फॅन्स काय म्हणाले?
हो, दाखवले. त्यांना आवडतं दरवेळेस आपण केलेलं.
हो का? बर
त्यांच्या आपण सगळं आपणच काम करतो, त्यांच्या गाडीचं फ्लेक्स हे सगळं.
बर बर बरं. मित्रांनो, हो काय साहेब नाथ साहेब फ्लेक्स पिंपोड बुद्रुक, पिंपोडमध्ये गावात आहेत?
हा, गावातच आहे.
गावातच आहे ना शॉप? बरं. आता या दुसऱ्या दादाकडे वळूया. दादा, काय केलंय हातावरती?
बकासूरचा टॅटू काढला.
बकासूरचा टॅटू काढलाय. बर बर गोंदले. का काढलाय?
हा मागच्या वर्षी पेडगाव हिंदकेसरी, डबल हिंदकेसरी झाला.
हां.
त्याच्यानंतर माझी आत्ता इच्छा आहे की त्यांना हॅट्रिक व्हावी.
हॅट्रिक होय. आज काय इच्छा काय बाळगून आलाय आज?
हॅट्रिक करावी म्हणून. इच्छा फक्त एकच बाळगून आलो की बकासूरचं दर्शन घ्यावं आणि दर्शन घेऊन त्यांना फक्त प्रथम क्रमांक करावा, एवढीच इच्छा आहे.
हां. आणि अजून काय सांगशील टॅटू विषयी, काय सांगशील, कधी काढलायस?
टॅटू म्हणजे माझ्या देवाऱ्यात सुद्धा बकासूरचा फोटो आहे. रोज मी पूजा करून गंध लावूनच मी घराच्या बाहेर पडतो.
बर. बकासूरला देवाऱ्यामध्ये का ठेवलंय, काय असा अनुभव आला,
बकासूरला मी देवच मानतो, पहिल्यापासून गावठी बैलांचा देवदूतच येतो.
काय अनुभव काय आला तुला?
अनुभव म्हणजे मी जेव्हा बकासूर मैदानामध्ये फर्स्ट टाइम आला तेव्हा त्याच्याबरोबर कोणच नव्हतं, मोजून 4 ते 5 जण मोहिल बरोबर असायचे.
बर. बर.
तेव्हापासून मी हा तेव्हा बैला गावातल्या मुलांना सांगायचो की हा बैल भविष्यात काहीतरी होणार आहे आणि त्याचा आज मला प्रत्यक्ष अनुभव येतो.
बर. बर. आणि तुला काय असा एखादा म्हणजे किस्सा काय आठवतो का?
मला पुसेगावच्या मैदानाचा किस्सा आठवतो, सेमी 3 मधली लढत.
काय? हां.
किती कधीचा, कोणत्या सालातला?
2023.
23 मधला.
हां.
बरं बरं. आणि आज ह्या मित्राने पण कटआउट बनवून आणलाय, तुझ्या पण तू हातावरती गोंदलंय. विचारत असतील की तू काय काम करतोस?
मी आता गव्हर्नमेंट कॉलेजवर आहे, आपला सातारा.
सातारा. बरं.
हां.
आणि गाव कुठलं तुझं?
गोजेगाव.
हां, गोजेगाव.
गोजेगाव.
हां, तालुका?
सातारा.
तालुका सातारा, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
बरं, विचारत असतील की कॉलेजमध्ये काय करता काम?
सर, माझं आत्ता बकासूरवर एवढं प्रेम आहे ना, म्हणजे बकासूरचं मला गावात सुद्धा बकासूर म्हणूनच ओळखतात.
हां, होय.
हां.
बरं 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 बरं. बकासूर,
कोणत्या गटात आहे, काय गटात आहे, सगळे मला फोन करून विचारतात, बकासूर कुठल्या गटात आहे, बकासूरचा पायरा कोणाबरोबर झालाय.
ठीक आहे. ते बकासूर म्हणलं की ते बी बघतोय तिकडे.
हा, बघतो.
बरं बरं बरं. बकासूर म्हणूनच नाव पडलं का तो टोपण नाव बकासूर?
हा, मला गावात बकासूर म्हणूनच, म्हणजे प्रत्येक गटात कुठेही बकासूर असला मैदानामध्ये की मला विचारतात बक्या कितव्या गटात आहे.
बरं बरं.
एवढी म्हणजे बकासूरमुळे ओळख झाली.
कॉलेजची पोरं पोरी काय म्हणतात ना?
पोरं पोरी तर विचारतातच, बकासूरचा टॅटू आहे म्हणून सगळ्यांना आता माहीत झाले.
हां
आता नवीन म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज सातारमध्ये पहिल्यांदा झालं, तेव्हापासून मी आता जॉईंट आहे तिथे.
हां हां
तिथं मी सगळ्यांना दाखवलं ना शॉर्ट शर्ट घालून गेल्यानंतर सगळेजण म्हणतात हा बकासूरचा खूप मोठा फॅन आहे, तो बकासूर बरोबर आमची ओळख करून दे, आमचे फोटो काढून दे.
हां हां. बरं बरं.
पण प्रत्यक्ष आज माझी फर्स्ट टाइम आहे की बकासूर बरोबर एवढं जवळून मी हे करतोय त्याला.
आज बरं, आज काय वाटतंय बकासूरचं, कसं काय जोडी?
आज नियोजन तगडं केलेलं आहे, त्याच्यामुळं इच्छा फक्त एकच आहे की एक नंबर करावा.
आणि सकाळी किती वाजता मग आला तुम्ही इकडे?
सकाळी आम्ही इथून 6-5 वाजता निघालो.
बरं, तुमच्या दोघांची इच्छा काय?
हॅट्रिक करावी.
बरं, चला, धन्यवाद.
Thank you.
नमस्ते, आपलं नाव काय दादा?
नमस्कार. माझं नाव हर्षल पारंगे, यांचं प्रवीण सुर्वे, याचा भरत सुर्वे आणि हा माझा मुलगा धीरज पारंगे.
हं, हं. बर बरं. आणि गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव पेण रायगड.
पेण रायगडवरून आलाय. बरं. आणि काय मोहिल शेटला काय भेट दिली?
भेट दिली म्हणजे हा आम्ही गणपती आमच्या घरी बसवला होता आणि हा गणपती बकासुर टाईप आणि हा गणपती मागच्या वर्षी
बर. कधी, मागच्या वर्षी? बरं, त्याच त्या पद्धतीची तयार करून घेतली होती मूर्ती.
घेतली होती. या स्वतःनी यांनी केली होती. हे मूर्तिकार आहेत.
बरं, म्हणजे मूर्तिकार आहेत. हां हां. आणि आता काय आणले तुम्ही पण दादा? गणपती बाप्पा आणलाय मोहिल शेटला.
हे खरं आणलं तर मोहिल वैभव मामासाठी, पण हे आराम करतात म्हणून.
बर, वैभव मामा ते आपलं. बरं, मोहिल शेट यांच्याकडे दिले. मोहिल शेट, काय सांगाल हे सगळं पाहिल्यानंतर मग?
आनंद वाटतो खूप बकासूरवरती सगळ्यांचं प्रेम.
हां. आणि विशेष म्हणजे त्यांनी सांगितलं की मागच्या वर्षी त्यांनी श्री गणेशाची स्थापना केली होती, त्यावेळेस त्यांनी घरातला तो फोटो दाखवलेला. कसं वाटलं म्हणजे ते पाय?
नाही, बघितलं होतं रील्स वरती बाई आपण, खूप आनंद वाटला होता.
हां. हां. आणि याच पेडगावच्या मैदानामध्ये येऊन भेट द्यावी असं का वाटलं तुम्हाला?
चाललं होतं मागच्या वर्षीपासून, पण यावेळी योग आला जुळून.
योग जुळून आला. मैदान बघितलं का?
मैदान बघितलं, सगळं बघितलं, पण गट आपला 81 आहे म्हणून थांबलो.
पेन बरं, आणि 88 पेण रायगड भागामध्ये कशी चर्चा आहे बकासूरची?
एक नंबर.
एक नंबर.
तुम्ही बसवल्यानंतर आसपासच्या गावातले शेजारी पाजारी विचारलं असेल की एक हा ओळखीचा वाटतोय, नाव काय आहे?
आमच्या इथं जवळजवळ गाड्यांवरच बकासूरची चित्र आहेत आणि मागं नाव लिहिलेलं आहे नाथ बकासूर.
हां. बरं, आज काय अपेक्षा बाळगून आलाय बकासूरने, काय करावं?
एक नंबर करावं या अपेक्षा.
एक नंबर करावं नाही, होणारच आहे.
मित्रांनो, मोहिल शेट येते इथं आणि मोहिल शेट इथं आहेत बघा मित्रांनो.
तर दादा, हे आपण पाहिलेलं आहे साहेब नावाचं त्यांनी कटआउट केलेलं. मोहिल शेठ, काय सांगाल? अतिशय सुंदर असं कटआउट केलंय.
नाही, तो आपला मित्रच एक भावासारखा. आणि दरवेळेस मैदान मोठं मैदान असलं की ते काय ना काय नवीन बनवून आणतोच.
बर बर ते आज त्यांनी बनवून आणलेलं आहे. आज म्हणजे सगळ्यांची इच्छा आहे की बकासूरने हॅट्रिक करावं, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, करणार ना 100%, सगळ्या सर्वांच्या आशीर्वादाने हॅट्रिक करणारच.
त्याचबरोबर दुसरे एक फॅन्स जोडले गेले सातारचे, त्यांनी पण टॅटू काढला, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, खूप आनंद वाटतो.
चालतंय, धन्यवाद मोहिल शेठ.
धन्यवाद.